नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झणझणीत आणि रसरशीत ग्रीन चिकन फ्राय कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे, अर्धा टीस्पून जिरं, 1 टीस्पून धने, 4 ते 5 काळी मिरी, अर्धी मूठभर पुदिना घेतलाय, 1 मूठभर कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, जिरे आणि मिरी काढून घेऊया आणि सुरुवातीला आपण हे कोरडंच थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरला थोडंसं जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना काढून घेतलेला आहे. लिंबू आपण यावरती व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि अगदी बारीक वाटून घेऊया. इथे आपलं हिरवं वाटण बनून तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी अर्धा किलो इतकं बोनलेस chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून इतकी हळद काढून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं ते सर्व वाटण आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे. वाटण करताना कमीत कमी पाण्याचा वापर करा, कारण का आपण फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं कोरडंच हवंय. आता यामध्येच आपण 2 टेबलस्पून इतकं बेसनाचं पीठ काढून घेतोय. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण हे झाकून एक 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. साधारणतः 15 मिनिट झालेले आहेत. आपलं chicken छान मॅरिनेट झालेलं आहे. सगळे मसाले मस्तपैकी chicken उतरलेले आहेत. आता आपण लगेचच हे फ्राय करून घेणार आहोत. गॅसवरती पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस मी इथे बारीक करून घेतलेला आहे. एक एक करून आपण हे पीस यामध्ये काढून घेऊया.
इथे आपण पॅनमध्ये काही पीसेस काढून घेतलेले आहेत. अगदी बारीक गॅसवरती आपण दोन्ही बाजूने छान खमंग होईपर्यंत chicken फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हे उलटून घेऊया. सर्व चिकनचे तुकडे आपण उलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने शिजवून घेणार आहोत. चिकनचा जो मसाला आहे तो आपण वरतून असा थोडासा लावून घेऊया. हे बघा, आता आपण दोन्ही बाजूने chicken व्यवस्थित फ्राय करून घेऊया. इथे आपलं chicken व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं झटपट ग्रीन चिकन फ्राय बनून तयार झालेलं आहे. तेच तेच chicken खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा तरी तुम्ही चिकन फ्राय नक्की करून बघा व ते कसे झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.